विविध विकास कामाचं आणि पेटी वाटपाच्या कार्यक्रमानिमित्ताने या कार्यक्रमामध्ये उपस्थित आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या गावाचे माजी सरपंच माननीय रावसाहेब कुर्लेकर साहेब, उपस्थित ज्यांचं आत्ताच मनोगत व्यक्त झालं ते आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय विठ्ठल पाटील, उपस्थित माननीय घाटगे सरकार, उपस्थित शहाजी पाटील, आमचे तालुका अध्यक्ष प्रीतम कापशे, जिल्हा उपाध्यक्ष राजू अण्णा तारे, उपस्थित माननीय आपले सरपंच माननीय अनुप पाटील, अजित जामदार, उदय भटकली, उपस्थित आनंद कुलकर्णी साहेब, वामन बिलावर, अशोक देसाई साहेब, नंदकुमार यसादे, मारुती पाटील, या कामाचे कॉन्ट्रॅक्टर माननीय दत्ता पाटील, उपस्थित PWDचे इंजिनियर स्वप्नील कानडे, उपस्थित सर्व मान्यवर, कोणाचं नाव राहून गेलं असेल तर माफी असावी, आलेले सर्व आमच्या माता भगिनी, सर्व लाभार्थी, सर्व युवक, शेतकरी बंधू भगिनी आणि सर्व पत्रकार मित्र. मगाशी कार्यक्रमाला जेव्हा आलो आणि दर्शन झाल्यानंतर खुर्चीवर बसलो तेव्हा मला लगेच कुलकर्णी साहेब म्हटले की जरा शर्ट पुसून घ्या. मी म्हटलं नाही, राहू दे, गुलाल पडलाय तसंच पडू दे. राजीव अण्णा तारेंनी पण त्याचा उल्लेख केला, प्रीतम कापशेंनी पण त्याचा उल्लेख केला. एक मी सगळ्यांच्या भाषणामध्ये दुरुस्ती करतो, सगळ्यांच्या परवानगीने. प्रत्येकाने उल्लेख केला की राजे आमदार होणार, 2024ला गुलाल राजेंवर आहे. ते दुरुस्ती करतो, मी एकटा आमदार होणार नाही, आपण सगळी आमदार होणार आहे. हा गुलाल आपल्या सगळ्यांचा आहे. जे विकास कामाच्या उद्घाटनासाठी आज आपण इथं आलो, आपण इथं 1.5 कोटीचं काम असेल, 11 लाखाचं काम असेल, 2.5 लाखाचं काम असेल, आणि यावर्षी सरकार आणि शहाजी पाटलांच्या प्रवेशानिमित्ताने आपण जे जलजीवन मिशनचं 8.5 कोटीचं काम सुरू केलं, बरोबर. आणि सर्वप्रथम मी आपल्याला सांगतो, आपण सगळ्यांनी माझा सत्कार केला, पण हे माझं कर्तव्य आहे. मी गडहिंग्लजला आवर्जून सांगतो की आपलं गाव असेल, अनुपरावांचं गाव असेल, अत्याळ असेल, आता लिंगनूरला आपण पर्यटनमधून निधी आणली. मी तुम्हाला आवर्जून सांगतो की जेवढी निधी kagalला आली आहे त्याच्यापेक्षा जास्त निधी गडहिंग्लजला आम्ही आणलेली आहे.
कारण गडहिंग्लजकरांचं आणि उत्तर जिल्हा परिषदच्या लोकांचं एक नेहमी नाराजगीचं, हक्काची नाराजगी होती की सगळं वाया कागल होते. आधीचे पण आमदार कागलचे आणि पुढचे पण आमदार कागलचेच आहेत, त्याच्यामुळे सगळं वाया कागल होते. आणि आम्हाला प्रत्येक वेळी सगळी यंत्रणा वाया कागल, तुमचं कागल तालुका वेगळं, आमचं गडहिंग्लजचं पॅटर्न वेगळं आहे. त्याच्यामुळं तो न्याय देण्यासाठी जेवढं मला काय शक्य झालं, मी सरकारच्या निधीमधून हे आपण काम केलंय. माझं ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरनी कामं केलेली आहेत, दत्ता पाटील साहेब असतील, माझे आता राजू हरगेंनी पण बरीच कामं केली. मी खरं सांगू ना, आपण आता इथं नारळ फोडायला आलो, पण माझी सगळ्यांना कॉन्ट्रॅक्टर्सना विनंती आहे की काम झाल्यानंतर परत नारळ फोडायला आपण यायचं. कारण मला असं वाटतं की या परिसरामध्ये एक एक रस्त्यावर जेवढं रस्त्याचा बजेट त्याच्यापेक्षा जास्त किमतीची नारळ फुटून झाली आहेत, पण रस्ता झाला नसेल. तर माझा नेहमी आग्रह असतो की रस्ता आपण केला का नाही, तो केल्यानंतर नारळ फोडायला आपण आलं पाहिजे. माझ्या फेसबुकवर आपण नेहमी बघा, आधी आणि नंतर. हे गडहिंग्लजमध्ये पण शहरामध्ये रस्ते केले, म्हणजे मेन रोड जिथं सगळ्यांचे रस्ते होतात ते आम्ही नाही केले. वाडी वस्तीमध्ये जिथं पाऊस आला की इतकी अडचण होते. आता हा एक पूल पण आम्ही का सिलेक्ट केलं की पाऊस जेव्हा पडतो तर इकडं अडचण काय होते, आमच्या पुरुषांपेक्षा महिलांना सगळ्यात जास्त अडचण, बरोबर, महिलांना सगळ्यात जास्त त्रास होतो, लहान मुलांना शाळेला जायला त्रास होतो. अशा ठिकाणी आणि मी माझ्या फेसबुकवर युवकांनी पाहावं, महिलांनी पाहावं, आधी रस्ता कसा होता आणि नंतर रस्ता झाला. तुम्ही माझ्या फेसबुकला बघा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 पोस्ट असतात आणि अभिमानाने प्रत्येक गावातले माझे कार्यकर्ते ते फोटो पाठवतात. आणि रस्ता झाल्यानंतर काही ठिकाणी असं आहे की मी लोकांना सांगितलं की जिल्हा नियोजनमधून जे काही निधी आली, वेळेअभावी ते उद्घाटन करताना मी सगळ्या कॉन्ट्रॅक्टर्सना आदेश दिले, तुम्ही काम सुरू करा, झाल्यानंतर आपण नारळ फोडायला येऊ. का माहितीये का, मला ते फार इच्छा असते की त्या रस्त्यावर नारळ फोडायचा. नारळ फुटल्यानंतर जर रस्ता उकरला तर मी त्या कॉन्ट्रॅक्टरला सोडत नाही. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचं काम किती आहे म्हणून रस्त्यावर पहिले नारळ फोडायचा. जर नारळ फोडून जर रस्ता उकरला मग त्या कॉन्ट्रॅक्टरचं काय करायचं, मी आता त्याला उकरला मी म्हणू शकत नाही. पण हे आपल्याला चांगलं काम या निमित्ताने करायचं आहे. मी कॉन्ट्रॅक्टर साहेबांना म्हणतो, तुम्ही उद्यापासून काम सुरू करा आणि कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाची काळजी करू नका. आपल्या लोकांसाठी काम चांगलं करायचं आहे, आपल्याला लोकांची तर सोय करायची आहे आणि त्या अनुषंगाने आपण काम करा. येत्या काळामध्ये जे काय माझ्याकडून शक्य होईल ती निधी आपण आणत राहू. पण या निधीमध्ये माझं नेहमी एक, आता जेव्हा जिल्हा नियोजनची निधीचे आपण काम बघतो तर काय होतंय की प्रत्येकजण रस्ते गटरी हे मागत असतो, पण माझं नेहमी जिल्हा नियोजनची निधी जेव्हा येते मी कुठल्या विभागात बघतो, आरोग्य केंद्र, अंगणवाडी का तुमचं स्कूलला, हां, आजरा या परिसरामध्ये बरेच शाळा असं आहेत ज्याच्यात स्कूलच्या छताला पण पैसे पाहिजे, शाळा दुरुस्तीला मी पैसे मागितलेत. हे मी पैसे का मागतो? आता आत्याला आम्ही आरोग्य केंद्राला आपण 5 लाख रुपये दिले. तुम्हाला माहिती आहे त्या आरोग्य केंद्रामध्ये महिलांसाठी शौचालय नव्हतं. म्हणजे हे दुर्दैव आहे.
20 लाख रुपये शाळा दुरुस्ती.
हां, मी एक एक विषय संपवतो ना, बरोबर आहे. त्या आरोग्य केंद्राला प्रकाश पाटील आम्ही ते उद्घाटन केलं, त्याला महिलांसाठी एवढ्या वर्षामध्ये एक PHC centre आहे, त्याच्यासाठी महिलांना शौचालय नव्हतं. काय विचार करू शकतो महिलांचं काय आहे, त्या आरोग्य केंद्रामध्ये हाल होत असतील, बरोबर. त्या आरोग्य केंद्रामध्ये मेडिसिन स्टॉक नीट येत नव्हता, त्याला आपण निधी देऊन पहिलं मी म्हटलं त्या निधीमधलं पहिलं महिलांसाठी आपण शौचालय बांधा. हे अशा मुद्द्यावर जो माणूस हे मुद्दे बोलू शकतो असाच तुम्हाला लोकप्रतिनिधीमधून पुढून निवडून आणायची गरज आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. शाळा दुरुस्ती, आपण शाळा दुरुस्तीमध्ये बघतो की आम्ही पहिली निधी शाळा दुरुस्तीची मी कुठं दिली? सोहळेबाचीला, बरोबर, तिथं मी निधी दिली. का दिली? इतक्या वर्षापासून जेव्हा पावसाळा येतो, त्या शाळेमध्ये लिकेज होतं, ते विद्यार्थी अभ्यास कसे करतात? ही निधी आपण मोठ्या प्रमाणात दिली. रस्ते गटरी होत राहतात, पण मी या गोष्टींसाठी जास्त करून निधी मी मागणी करतो आणि ते काम आपण करतो. आता आपण केलेलं प्रत्येक काम तुम्हाला पाहायला मिळेल. आता मी आवर्जून इथं उल्लेख करतो, आमची पहिल्यांदा सत्ता वजरेमध्ये आली. आमचा संदीप पाटील तिकडे अध्यक्ष, संदीप गुरव तिथं सरपंच आहे, त्यांच्या आई सरपंच आहेत. मी तुम्हाला सांगतो विठ्ठलराव, एक वसाहत होती, तिकडच्या बऱ्याच वर्षापासून, 22 वर्षापासून रस्त्याचं लिटिगेशन होतं. एकच माणूस तो रस्ता अडवत होता, त्याचं काय राजकारण असेल ते असू दे. मी BDOला बोलवलं, BDOकडून काम झालं नाही, मी परत COकडे काम घेऊन गेलो, पोलीस प्रोटेक्शन मी परवा पाठवली आणि परवा तो रस्ता 22 वर्षानंतर पहिल्यांदा झाला, पोलीस प्रोटेक्शनमध्ये झाला. ही कामं आपल्याला करायची. आणि खरं मी सांगू, याच्यामध्ये माझं काही श्रेय नाही आहे. जे काही विकास निधीचं काम झालं, जे काय झालं, याचा सगळ्यात जास्त पाठपुरावा कोणी केला असेल तर माझ्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. कडगाव गावामधल्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांवर मला सार्थ अभिमान आहे की ज्या जोमाने त्यांनी काम केलं, ज्या जोमाने त्यांनी पाठपुरावा केला आणि ज्या गोष्टींनी त्यांनी आज इकडचं व्यवस्थापन केली, इथं काय त्रास झाला याची मला नोंद आहे. विठ्ठलराव जे काही बोलले ते मी शेवटी माझ्या भाषणात घेतो, पण लोकांच्या सेवेमध्ये आपण काम करायचं, लोकांच्या आशीर्वादासाठी आपण काम करायचं. काही लोक त्रास देणार, बरोबर आहे, तो त्रास आपण सोसायचा. मी येतो त्या विषयावर आणि घाबरू नका, आमदार झाल्यानंतर सूद समेत मागे घेतो, सूद समेत रिकव्हरी करू. पण आता तुम्ही लोकांच्याकडे बघून लोकांच्यासाठी कामं करा. आज समरजित सिंह आपल्या दारी, ज्याचा उल्लेख विठ्ठल पाटीलनी केला, साहेबांनी केला. आता एक बघा की एक काळ असा होता की तुम्हाला या गावामध्ये लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला नेत्याच्या दारात कागलला जायच्या आधी इथं कुठल्या ना कुठल्या नेत्याच्या दारात जाऊन त्यांची शिफारस घेतल्याशिवाय तिथं एंट्री तुम्हाला नव्हती, बरोबर? बऱ्याच लोकांचे तक्रारी होत्या. आता हे बांधकाम कामगारांच्या पेट्या आहेत. मला खरंच सांगा, आधीच्या काळामध्ये या प्रत्येक पेटीला 1500 रुपये तुम्ही दिलेत का नाही? दर बरोबर आहे का नाही? 1500 रुपयेचा दर दिलाय, मग हे पेट्या मिळाल्या आणि त्याच्यामधला अर्ध साहित्य गायब, कधी हेल्मेट गायब, कधी बूट गायब. आता काय ते हेल्मेट आणि बूटचं करणार आहे मलाच माहित नव्हतं. आज या सगळ्या पेट्या तुमच्याकडे आलेत. याच्यामध्ये मला अभिमान वाटतो, मी एकमेव नेता आहे, या व्यासपीठावरून बोलू शकतो की हे सगळे लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी माझ्या कार्यकर्त्यांनी एक रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही, अभिमानाने बोलू शकतो. समरजित आणि याच्यामुळं आधीचा काळ तुम्हाला कुठल्या नेत्याच्या दारात जाऊनच लाभ मिळत होता. आता परवा जो कार्यक्रम 18 तारखेला गडहिंग्लजला झाला त्याचा पुढचा टप्पा म्हणजे काय? आता सपोज आपण एक 3 गावं घेतली, त्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथमध्ये 2-2 लाभार्थी येतात. तसा काल दौरा माझा कागलमध्ये झाला, 4 बूथमध्ये 22 लाभार्थी आम्ही निवडले. 22 लाभार्थी, या प्रत्येक लाभार्थ्याच्या घरात जाऊन कोणाचा जातीचा दाखला होता. आता जातीचा दाखला साधी गोष्ट वाटते, पण जेव्हा ऍडमिशनच्या वेळी जातीचा दाखला नसतो, एजंटला 15-15 हजार रुपये भरावे लागतात. 15,000. काही लोकांना जातीचा दाखला मी घरी जाऊन देऊन आला, काही लोकांना रमाई आवास योजनेचं पत्र मी जाऊन देऊन आलो, काही लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचं पत्र देऊन आलो, काही लोकांना बांधकाम कामगारांच्या पेट्या देऊन आलो, काही लोकांचं प्रधानमंत्री आवास योजनेचं नाव बँक अकाउंट आणि आधार कार्डचं मॅच होत नव्हतं. आम्ही eKYCचा फॉर्म भरून त्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे केंद्र शासनाचे 6,000 रुपये, राज्य शासनाचे 6,000 रुपये हे योजना सुरू करून दिल्या. संजय गांधीचे पेन्शन आपण करून दिल्या, दिव्यांगांचे पेन्शन आपण करून दिल्या, काही नवीन वोटर लोकांचे रजिस्ट्रेशन आपण करून दिलं. विठ्ठल संगर नावाचा कार्यकर्ता होता ज्याच्याकडे शॉप लायसन्स नव्हतं, 15-15 महिने शॉप लायसन्सचा अर्ज नगरपालिकेत पडला होता, ते शॉप लायसन्स मी करून दिला. असे काल 22 घरांमध्ये मी गेलो, त्यांच्या घरात जाऊन त्यांच्या हातात पत्र दिलं. आणि मी काय सांगतो, असाच कार्यक्रम आपल्याला पुढे कडगावमध्ये करायचा आहे, गडहिंग्लज शहरामध्ये करायचा आहे. मला काय संदेश पाठवायचा आहे की एक काळ होता जेव्हा तुम्हाला नेत्याच्या दारात जावं लागत होतं, आता काळ बदललाय की नेता लाभ घेऊन तुमच्या दारात येऊन तुमचा आशीर्वाद घ्यायला येतोय नेता.
या कामासाठी, या नवीन प्रथेसाठी, या नवीन कर्तृत्वाला बघून तुम्ही मतदान करा. समरजी घाटगेला मतदान करू नका. समरजी आपल्या दारी या कार्यक्रमाचं यश खरं म्हटलं तर माझे सगळे कार्यकर्ते आहेत. तुम्ही बघा ना, घरोघरी जाऊन त्यांनी कागद गोळा केली, रोज तलाठीवर भांडतायत, रोज ग्रामसेवकवर भांडतायत. कोणासाठी, कशासाठी? तुम्हाला लाभ देण्यासाठी, बरोबर का नाही? बेकनाळचे आमचे सगळे कार्यकर्ते मागे बसले, जक्केवाडीचे आमचे कार्यकर्ते बसलेत, त्यांचं पण हेच काम आहे. रोज लोकांच्या कामासाठी माझ्याकडे येतात, बरोबर? रोज लोकांच्या न्याय देण्यासाठी आपण कामाला येतात. म्हणजे रोज मला फोन करून, मला अभिमान वाटतो, माझे कार्यकर्ते स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी मला कधी फोन करत नाहीत, लोकांच्या कामासाठी करतात. हीच गोष्टी आपल्याला येत्या काळामध्ये लोकांच्या सेवेमध्ये द्यायचं. आणि मी तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगू, काल कार्यक्रमामध्ये आपण काम करताना मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना जी गोष्ट सांगितली आहे की तुम्ही मतदान बघून काम करू नका. तुम्ही समरजी घाटगेला मतदान केलं का करणार म्हणून बघू नका, तुम्ही माणूस बघून लाभार्थ्यांना लाभ द्यायचा तुम्ही काम करा, लोकांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. आता काल आम्ही जातीचे 35 दाखले वाटले, त्याच्यामधून मी त्या व्यक्तींचं नाव घेत नाही. वन्नूर गावामधून आमचे बहुजन समाजाचे कार्यकर्ते एक व्यक्ती होते, त्यांच्या घरामध्ये 7 जातीचे दाखले मिळाले. किती? तो मला खाजगीत ते व्यक्ती बोलून गेले, ह्याला मला 1.25 लाख रुपये पडले असते एजंटला द्यायला, 1.25 लाख रुपये. 7 जातीचे दाखले ते व्यक्ती माझ्यासमोर बसले, नाव घेत नाही मी, त्यांच्याकडे गेलं. मी तुम्हाला सांगू, ज्या व्यक्तीच्या घरामध्ये 7 दाखले गेले ना, त्या माणसाने मला 2019ला मतदान केलं नव्हतं. मी आवर्जून त्याचा उल्लेख करतो. मला त्या व्यक्तीने मतदान केलं नव्हतं, पण तरीही मी त्या व्यक्तीचं काम केलं. कारण जेव्हा आपण स्वतःला शाहू महाराजांचे वंशज आणि रक्तांच्या विचारांचे वारस म्हणतो, तेव्हा आपण समजलं पाहिजे की आपण मतदान बघून काम करायचं नाही, लोकांच्या सेवेसाठी काम करायचं. आणि त्यासाठी मी सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. फार चांगलं उत्कृष्ट काम इकडच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. म्हणजे या कडगाव गावामध्ये प्रचंड झटून हे काम केलेलं आहे. आणि त्यासाठी एवढंच सांगतो विठ्ठलराव, की आपण एक चांगला मुद्दा शेवटी घेतला, ज्याला पाठिंबा जक्केवाडीच्या लोकांनी जोराने दिला, बरोबर? मला माहिती आहे की आपण जे काम करतो त्यानंतर काही लोक येऊन नारळ फोडतात, पोस्टरबाजी करतात. आणि त्यात विठ्ठलरावांनी एक म्हटलं की त्याला कुठंतरी कट्टा लावायला पाहिजे. काय म्हटलं, बरोबर? बांध लावायला पाहिजे. हा, आता त्याला बांध म्हणा का कट्टा म्हणा, हा एक सांगतो, हे आपण समजून घेतलं पाहिजे की मतदार फार सुज्ञ आहे. मतदारांना कळतं तो बांध डोक्यामध्ये मतदारांनी बांधला आहे.
तो बांध लोकांनी डोक्यात बसवलाय आणि कोणाला पण कट्ट्यावर 24ला बसवायचं हे पण ठरवलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका. होतोय त्रास, मला मान्य आहे, बरोबर. विठ्ठलराव म्हटले की तुम्ही पण त्या स्वभावात तोडीस तोड, मला करायची आवश्यकता नाही, कारण माझ्याकडे असे कार्यकर्ते आहेत की तोडीस तोड त्याला उत्तर देतात आणि तोडीस तोड तुम्ही करता. मला माहिती आहे आज हे इथपर्यंत काम करायला तुम्हाला त्रास काय झाला. मी बोलतो कमी, पण हे सगळं माझ्या स्मरणात आहे. पण हे सगळं मी का करतो? कारण मी चिडून चालत नाही, मला शांत राहावंच लागतं. कारण मी चिडचिड केली तर मग तुमचं काय व्हायचं? आपल्याला शांत ठेवायला लागते, राजकारणामध्ये नीलकंठ पण व्हायला लागते, बरोबर. पण एक सांगतो की कधीही माझे कार्यकर्ते आणि सामान्य जनतावर कुठलाही अत्याचार मी होऊ देणार नाही. त्यासाठी समरजीत घाटगे 100% तुमच्यासाठी झटणार. येत्या 2024ला मी आज आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मागायला आलो. जे काय काम आज माझ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, जे काय काम मी त्यांच्या ताकदीमुळे आपल्यासमोर करू शकलो, या कामाकडे बघून आपण सगळ्यांनी मतदान करावं. येत्या काळामध्ये जे परिवर्तन आहे, जी आमदारकी आहे, जे स्वराज्य आहे, आपलं आहे, हे तुमचं आहे, बरोबर. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी हे करावं. मागच्या आमदारकीलाही या गावांनी मला चांगले मतदान दिलं, पण आता या गावाने आणि पुढाकार घेऊन स्वतःचा निर्णय स्वतःच्या हातात घेणं यासाठी मी कळकळीची विनंती करतो आणि संयोजकांचा मनापासून आभार व्यक्त करतो. एक फार चांगला उत्कृष्ट कार्यक्रम आपण कमी वेळामध्ये आयोजित केला. 4 दिवसांपूर्वी आपण मुरगुडला भेटलो आणि त्यात हा कार्यक्रमाचं आयोजन झालं. आलेल्या बाकीच्या गावांच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणतो, कुठेही खचून जाऊ नका. 10 कामापैकी 2 होतील, पण ते लाभ लोकांपर्यंत पोचवा. 100% ते काम करा आणि या गोष्टी तुम्ही करत राहावा. आणि येत्या काळामध्ये असंच आपल्या लोकांचा आशीर्वाद माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहू दे आणि येत्या काळामध्ये आपला लोकसेवक म्हणून आपली सेवा करायची संधी आपण द्यावी अशी अपेक्षा आणि विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.